नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ताकाचा मसाला कसा बनवायचा अगदी साध्या सोप्या पद्धतीने ते पाहणार आहोत. याच्यासाठी मी घेतलेले आहे इथे ओवा, त्याचबरोबर सैंधव मीठ, त्याचबरोबर घेतलेला आहे इथं धने पावडर, जिरे, सुंठ घेतलेली आहे, काळे मिरे घेतलेले आहेत, एक 9 ते 10 घेतलेले आहेत. ही आहे आमचूर पावडर आणि त्याबरोबर घेतलेला आहे आपण हिंग. तर मी इथे न भाजता हा मसाला बनवणार आहे, त्यामुळे मी बरेचसे जिन्नस पावडर फॉर्ममध्ये घेतलेले आहेत. जर तुम्हाला ताकाचा मसाला भाजून बनवायचा असेल, भाजून बनवण्याची सुद्धा एक पद्धत असते, त्या पद्धतीने बनवायचा असेल तर तुम्ही सगळे जे जिन्नस मी इथे घेतलेत, म्हणजे धना पावडर घेतली किंवा सुंठ पावडर घेतलेली आहे, ती तुम्ही सुंठ अख्खी वापरा, धने अख्खे वापरा, मग ते हलकेसे भाजून मग ते मिक्सरमधून काढून घ्या. पण हा जो मसाला आहे तो अगदी झटपट होतो आणि बऱ्यापैकी आपल्या सगळ्यांच्याच घरात हे जिन्नस अवेलेबल असतात. तर ह्याचं प्रमाण कसं आहे, मी इथे घेतलेले आहेत 2.5 चमचे जिरे, त्याचबरोबर 9 ते 10 मिरे, 0.75 चमचा सुंठ पावडर, 2 चमचे सेंधव मीठ, 2 चमचे धने पावडर, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा आमचूर पावडर, पाव चमचा हिंग. जर तुम्हाला आंबटसर असा जरा स्वाद जास्त फ्लेवर हवा असेल किंवा असा टँगी फ्लेवर हवा असेल तर तुम्ही आमचूर पावडर इथे वाढवू शकता. हे सगळं आपण मिक्सरमधून छान असं बारीक करून घेणार आहोत. मिक्सरमधून आपण एकदम बारीक पावडर याची करून घेणार आहोत. जर ती बारीक नाही वाटली तर एक दोनदा ती गाळणीने चाळून घ्यायची आणि परत ती थोडीशी मिक्सरमधून फिरवायची, म्हणजे मस्त फाईन पावडर मिळते आपल्याला. मस्त आपला मसाला तयार आहे. ह्याला 2-3 महिने काहीही होत नाही आणि ह्याच्यामुळे ताकाची टेस्ट वाढतेच, पण त्याच्याबरोबरच ह्याच्यामुळे अजून आपल्याला आरोग्यासाठी लाभ होतात, कारण की हे सगळे जे जिन्नस आहेत त्याच्यामुळे आपल्याला पचनासोबतच आपल्या आरोग्यासाठी, आपलं शरीर थंड राहण्यासाठी मदत होणारे हे जिन्नस आहेत. मस्त असं रवीने घुसळून केलेलं हे ताक आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा मसाला घालणार आहे. तुमच्याकडे जास्त जर मसाला आवडत असेल तर नक्की घाला, वरून कोथिंबीर घातली तरी चालेल. पुदिना असेल तर फ्रेशली थोडासा हाताने क्रश करून पुदिना घालायचा ह्याच्यामध्ये. मस्त असं तुमचा मसाला ताक होतं. आणि हा ताकाचा मसाला फक्त ताकापुरताच उपयोगी पडत नाही, पण जर तुम्हाला कोशिंबिरीत थोडासा घालायचा असेल, अजून चाटवरती कुठल्या भुरभुरायचं असेल तरीही मस्त लागतो. फक्त थोडंसं आमचूर पावडरचं प्रमाण वाढवायचं. मस्त मसाला ताक तयार आहे, नक्की करून पहा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.